ठाणे जिल्ह्यातून भानुशाली महाविद्यालयाला सलग दुसऱ्या वर्षी उत्कृष्ट जिल्हास्तरीय महाविद्यालय आणि प्राचार्य डॉक्टर साहेबराव धनवटे सरांना उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार प्राप्त. महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा या उपक्रमाच्या अंतर्गत झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत विद्याप्रसारक मंडळाचे अरविंद भानुशाली कला वाणिज्य महाविद्यालयात किन्हवली महाविद्यालयाला करिअर कट्टा या उपक्रमाचा 2024-25 या वर्षाचा ठाणे जिल्हास्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांक पुरस्कार किन्हवली महाविद्यालयाला मिळाला. सलग दुसऱ्या वर्षी ठाणे जिल्ह्यातून प्रथम येण्याचा पुरस्कार मिळवण्यात महाविद्यालय यशस्वी ठरले आहे. सलग 2 वर्षे जिल्हास्तरीय प्रथम येण्याचा मान मिळवणारे ठाणे जिल्ह्यातील किन्हवली महाविद्यालय पहिले महाविद्यालय ठरले आहे. करिअर कट्टा हा विद्यार्थ्यांच्या हिताचा उपक्रम महाविद्यालयामध्ये मागील 3 वर्षापासून अतिशय प्रभावीपणे राबवला जातो. या उपक्रमामार्फत निरंतर विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. तसेच विद्यार्थ्यांना उपयुक्त असणारे ॲड ऑन कोर्सेस व इतर दैनंदिन उपक्रम राबवले जातात. करिअर कट्टा समितीचे महाविद्यालयीन समन्वयक प्राध्यापक हेमंत सूर्यवंशी व महाविद्यालयाचे ग्रंथपाल डॉक्टर नितीन चौरे तसेच सर्व प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी यांनी करिअर कट्टा समितीच्या मार्गदर्शनाखाली वर्षभर उत्कृष्ट कार्य केले. याचेच फलित म्हणून महाविद्यालयाने सलग दुसऱ्या वर्षी ठाणे जिल्हास्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांकाचा पुरस्कार करण्याचा मान पटकावला आहे. मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सेंटर येथे पुरस्कार वितरण सोहळा अतिशय दिमाखात संपन्न झाला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर साहेबराव धनवटे सर यांची करिअर कट्टा उपक्रम महाविद्यालयात प्रभावीपणे राबवण्यासाठी केलेले मार्गदर्शन व करिअर कट्टा उपक्रमासाठी दिलेले महत्त्वपूर्ण योगदान व विद्यार्थ्यांविषयी असलेली तळमळ्याचेच पोचपावती म्हणून प्राचार्य धनवटे यांना ठाणे जिल्ह्यातून उत्कृष्ट प्राचार्य म्हणून प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला आहे. महाविद्यालयाचे ग्रंथपाल नितीन चौरे यांना तालुका समन्वयक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री नामदार उदय सावंत, महाराष्ट्र राज्याचे तंत्र शिक्षण विभागाचे संचालक विनोद मोहितकर, मुंबई वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त मितेश मिट्टे, महाराष्ट्र शासनाचे मराठी भाषा विभागाचे संचालक नामदेव भोसले, महसूल वन विभागाचे सहसचिव संजय इंगळे, खादी व ग्रामोद्योग विभागाचे संचालक बिपिन जगताप, डॉक्टर प्रफुल्ल पाठक, प्राचार्य प्रवर्तक डॉक्टर अतुल सालुंखे, सोनाली लोहार, राज देशमुख, भावना पाटोळे, करिअर कट्टाचे राज्य समन्वयक डॉक्टर यशवंत शितोळे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.